छत्रपती संभाजीनगरमध्ये राज्याचे गृहनिर्माण तथा इतर मागास बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे यांच्या गाडीवर शनिवारी सकाळी दगडफेक करण्यात आली. या घटनेत गाडीची समोरील काच फुटली असून पोलिसांनी दगडफेक करणाऱ्या मनोरुग्ण तरुणास ताब्यात घेतला असल्याची माहिती समोर येत आहे. राज्याचे गृहनिर्माण तथा इतर मागास बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे यांच्या गाडीवर शनिवारी सकाळी दगडफेक करण्यात आली. या घटनेत गाडीची समोरील काच फुटली असून पोलिसांनी दगडफेक करणाऱ्या तरुणाला ताब्यात घेतलाय. तो मनोरुग्ण असल्याचं समोर आलं. ही घटना पुंडलिक नगर येथील मंत्री सावे यांच्या संपर्क कार्यालयाबाहेर सकाळी अकरा वाजून पंधरा मिनिटाला घडली आहे. गणेश सखाराम शेजूळ, राहणार पुंडलिक नगर, छत्रपती संभाजीनगर या तरुणाने उपचारासाठी पैशांची मागणी केली होती. मात्र अपेक्षेपेक्षा कमी पैसे मिळाल्याचा राग येऊन त्याने बाहेर जाऊन मंत्री सावे यांच्या गाडीवर दगड मारला. यात वाहनाच्या चालकाच्या बाजूची काच फुटली. घटनेनंतर आरोपीला नागरिकांकडून पकडून पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आलं. शेजूळ हा दोन हजार दहा पासून मनोरुग्ण असल्याने त्याच्यावरती उपचार सुरू असल्याची माहिती पोलीस तपासात समोर आली आहे. या प्रकरणी पुंडलिक नगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून पुढील तपास सध्या सुरू आहे.
मी माझ्या पुंडलिक नगरमधील संपर्क कार्यालयात बसलो असताना अचानक एक मनोरुग्ण येतो. त्याने येऊन माझ्या गाडीवर, मी ऑफिसमध्ये बसलेलो होतो, त्याने गाडीवर दगड मारला. मी बाहेर आलो, बघितलं तर त्याने गाडीवर दगड मारला. त्याचं म्हणणं होतं की मी एवढा शिकलेला, मला नोकरी लागत नाही, तर असं त्याचं म्हणणं होतं. पोलीसवाल्यांनी नंतर येऊन त्याला ताब्यात घेऊन घेऊन गेले पोलीस स्टेशन.
तुम्ही केव्हा कार्यालयातच होतात का म्हणजे काय?
मी कार्यालयात, मी रोज संपर्क कार्यालयात असतो सकाळी, त्यावेळेस बसलेलो होतो.
अ, मनोरुग्ण आहे ना सर तो?
हो,
तो यापूर्वी ऑफिसला येत होता असं? हा, म्हणजे आपल्या बरं.
आला एकदा दोनदा अगोदर, पण मला ट्रीटमेंटसाठी पैसे पाहिजे, आम्ही दिलेही आहे त्याला, नाही असं नाही.
नाही, माननीय मंत्री सावेसाहेब हे त्यांच्या कार्यालयामध्ये असताना सकाळी सव्वा अकराच्या सुमारास इसम नामे गणेश सखाराम शेजूळ हा नेहमी त्यांच्या कार्यालयामध्ये जाणं येणं त्याचं असतं. तो त्याच्यावरती दोन हजार दहापासून मनोरुग्णाची ट्रीटमेंट सुरू आहे. नेहमीप्रमाणे तोही आज गेला होता. त्याच्या उपचारासाठी माननीय महोदयांकडून त्याला वेळोवेळी मदतही झालेली आहे. आजही त्यानं गेलेला होता आणि अचानकपणे तो आला आणि वाहनावरती दगड मारलेला आहे. त्याच्यामुळं समोरच्या काचेला तडा गेलेला आहे. ताब्यात त्याला घेण्यात आलेला आहे आणि पुढील आम्ही कायदेशीर कारवाई करत आहोत.
अ, या प्रकरणामध्ये त्यांची काही तक्रार वगैरे आहे का? गुन्हा दाखल होणार आहे?
आम्ही त्याच्यामध्ये कायदेशीर कारवाई करून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
तो जरी मनोरुग्ण असला तरी त्याचा काय उद्देश होता या दृष्टीने काही तपास वगैरे होणार आहे?
नाही, अचानक त्याने येऊन दगड मारलेला आहे. बाकी इतर आम्ही त्याच्यामध्ये सविस्तर चौकशी करून पुढील कारवाई करीत आहोत.
तो जो ताब्यात घेतलेला व्यक्ती त्याचा काही गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे?
नाही, त्याबाबत आमची आणखीन सविस्तर चौकशी सुरू आहे.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. धन्यवाद.